पहूर येथे जळगाव छत्रपतीसंभाजीनगर महामार्गावर गटारीचे काम सध्या सुरू आहे. या कामात लोखंडी आसारी वापरण्याऐवजी प्लास्टिक आसारी वापरल्या जात आहे. यामुळे पहूरसह परिसरातील नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. महामार्गालगत सुरू असलेले गटारीचे काम मजबूत व टिकाऊ राहावे यासाठी लोखंडी आसारीचा वापर करण्यात यावा, अशी मागणी पहूरसह परिसरातील नागरिकांनी केली आहे. सध्या जळगाव छत्रपतीसंभाजीनगर महामार्गावर काम सुरू असून पहूर शेंदुर्णी रस्त्यावरही गटारीचे काम सुरू आहे. या ठिकाणी मात्र गटारीच्या कामात लोखंडी आसारीचा वापर केला जात आहे. तर जळगाव छत्रपतीसंभाजीनगर महामार्गालगत गटारीचे काम सुरू असून या ठिकाणी तसेच याच महामार्गावर पाळधी येथेही प्लास्टिक आसारीचा वापर केला जात असल्याने या कामात दुजाभाव होत असल्याचे दिसून येत आहे. यापूर्वीही महामार्गाच्या बाजूला गटारीच्या कामात लोखंडी आसारीचा वापर करण्यात आला आहे. मात्र आता सध्या पाळधी तालुका जामनेर व पहूर तालुका जामनेर या ठिकाणी महामार्गालगत रस्त्याचे काम सुरू असून गटारीचेही काम सुरू आहे. आता या गटारीच्या कामात प्लास्टिक आसारीचा वापर का करण्यात येत आहे, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. या प्लॅस्टिकच्या आसारीऐवजी लोखंडी आसारीचा वापर करण्यात यावा, अशी मागणी सुज्ञ नागरिकांनी केली असून आता प्लास्टिक आसारीऐवजी लोखंडी आसारी वापरण्यात यावी, अशी मागणी पहूरसह पाळधी येथील ग्रामस्थांनी केली आहे. जेणेकरून या महामार्गाप्रमाणेच गटारींचे कामही मजबूत होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.